नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? सगळे मॅथची मजा घेत असाल असं मला वाटतंय. तर आता बघायचं आपल्याला बॉडमास. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण सगळं बघितलंय. सगळं म्हणजेच काय, साईन कसं कन्व्हर्जन करायचं, कसं ऍडजस्टमेंट करायचं, त्यानंतर ऍडिशन कशी करायची, सबस्ट्रॅक्शन कधी करायचं आणि कसा करायचा, Multiplication कसा करायचा, डिव्हिजन कसं करायचा, वन बाय वन सगळं बघितलंय. आणि जर ते व्हिडिओ नाही बघितले असेल तर एक वेळ जाऊन बघा आणि त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपल्याला शिकायचं बॉडमास. बॉडमासमध्ये खूप सारे फसून जातात, नेमकं करायचं काय, गोंधळून जातात. म्हणजे यामध्ये Multiplication बी असतं, डिव्हिजन असतं, ऍडिशन असतं आणि सबस्ट्रॅक्शन असतं, ब्रॅकेट असतं, सगळ्या गोष्टी असतात. यामध्ये गोंधळून जातात. मग ते गोंधळून कसं जायचं नाही ते मी आज शिकवणार आहे. जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसाल, नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा आता आपल्याला शिकायचं बॉडमास. आता बॉडमास जर म्हटलं तर त्याचं एक फुल फॉर्म आहे आणि तो फुल फॉर्म काय आहे ते बघा. आता बॉडमासची स्पेलिंग अशी आहे बघा, B O D M A S. आता हे बॉडमास आहे म्हणजेच काय, ब्रॅकेट. आता बी म्हणजे B for bracket, B for काय आहे ब्रॅकेट, ओ फॉर ऑफ आहे किंवा O bracket off, O O for off आहे. त्यानंतर D for division, M for multiplication, A for addition आणि एस फॉर सबस्ट्रॅक्शन. बघा काय आहे ब्रॅकेट ओपन. अगोदर काय करायचं आहे, जे काही ब्रॅकेटमध्ये व्हॅल्यू दिलेले असतात त्याचं अगोदर काय काय होईल ते करून घ्यायचं. डिव्हिजन असेल, ऍडिशन असेल, सबस्ट्रॅक्शन असेल, काही का असे ना, त्या ब्रॅकेटला अगोदर सॉल्व्ह करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दुसरीकडे हात घालायचा आहे. ओके, मग नंतर मग तुम्ही अगोदर हे करायला नंतर ते करायला गेलात तर आपलं कुठंतरी चुकतं. मग यासाठी स्टेप बाय स्टेप करण्यासाठी ही पद्धत वापरायची आहे. मग ते पद्धत कसं वापरायचं तुम्हाला मी एक एक्झाम्पल घेऊन सांगतो, एक दोन तीन एक्झाम्पल घेऊन सांगतो आणि ते जर समजले तर तुमच्या स्वतः मनाने दोन चार एक्झाम्पल घ्यायचे आणि त्याची ऍडिशन करायची, मग त्यानंतर म्हणजे सॉल्व्ह करायचा आणि ज्यावेळेस तुम्हाला परफेक्ट जमलं त्यावेळेस एक वेळेस कॅल्क्युलेटरवर करून बघायचं आणि कॅल्क्युलेटरचा आन्सर आणि तुमचा आन्सर ट्रायल करून बघायचा आहे. मॅच झाला तर you are great person. Okay, म्हणजे तुम्हाला काय सगळं जमतंय आणि तुम्ही मॅथचे बादशाह होणार आहात. यासाठी कुठं जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळे तुमचे डाऊट क्लिअर करण्याची गॅरंटी माझी. आणि जर का जर तुमचे डाऊट क्लिअर नाही झाले तर डबल व्हिडिओ बघा आणि अजून नाही झाले तर कमेंट करून सांगा, सर समजलं नाही तर तुमच्यासाठी मी नवीन व्हिडिओ घेऊन येतो. ओके, तर बघा आता आपल्याला काय करायचंय, वन बाय वन बघू. आपण अगोदर एक प्रॉब्लेम घेऊ आणि एक दोन तीन प्रॉब्लेम घेऊ आणि त्यानुसार आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. बघा अगोदर ब्रॅकेट घेऊ. ब्रॅकेटमध्ये थ्री इंटू फाईव्ह आहे, त्यानंतर डिव्हिजनमध्ये घ्या फाईव्ह घ्या, त्यानंतर घ्या इंटू इंटू टू घ्या. ओके, इंटू काय घ्यायचं? टू. मग ब्रॅकेट काय केलं आपण? क्लोज केला आणि त्यानंतर प्लस टू घ्या, त्यानंतर इंटू थ्री घ्या, त्याच्यानंतर घ्या अजून minus four into three. Okay, इथपर्यंत आलं. सर एवढं भलं मोठं आहे, तुम्ही कसं द्यालात आणि आम्ही कसं सॉल्व्ह करायचं? बघ आता काहीच नाही, स्टेप बाय स्टेप बघायचं आहे. जर तुम्हाला बॉडमास आला तर तुम्ही गणितामध्ये कुठंच अडकणार नाही, मॅथमध्ये कुठंच अडकणार नाही. हे माझं चॅलेंज आहे, पण यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल, वारंवार त्याला बघावं लागेल. आणि ज्यावेळेस तुम्ही चांगल्या प्रकारे बघता त्यावेळेस काय नाही, सब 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 कसं लागणार आहे तुम्हाला, कसं लागणार आहे, कसं वाटणार आहे, एकदम इझी वे. म्हणजे ते एखादा तुमचं जे काही प्रोफेशनल असेल किंवा प्रोफेसर असेल, जे तुमचे टीचर आहेत, असं एक तुम्हाला प्रॉब्लेम देतील याच्यावरती बोर्डवरती, मग ते सरांचं होण्याच्या अगोदर तुमचं उत्तर येणार आहे. तोपर्यंत माझ्यासोबत तुम्ही काय करा, जुळून राहा. बघा आता आपल्याला काय या रूलने जायचं आहे. फर्स्ट स्टेप काय आहे? ब्रॅकेट. ब्रॅकेटमध्ये काय करायचं आहे? Bracket of division, bracket open करून घ्या. म्हणजे ब्रॅकेटमध्ये जे काही आहे तो काय करायचं, ओपन करून घ्यायचा आहे. म्हणजे ब्रॅकेट ब्रॅकेटमध्ये जे काही कंटेंट आहे त्याचा अगोदर सॉल्व्ह करून घ्या. मग ब्रॅकेट पकडा, म्हणजे हे ब्रॅकेटमध्ये अगोदर बघा काय येतो, डिव्हिजन. अगोदर काय येतोय? डिव्हिजन. त्यानंतर दुसरी स्टेप काय आहे? Multiplication. तिसरी काय आहे? ऍडिशन. आणि चौथी काय आहे? सबस्ट्रॅक्शन. मग यामध्ये बघा फर्स्ट आहे डिव्हिजन. मग डिव्हिजन कशामध्ये आहे बघा, डिव्हिजन म्हणजे असं याला लिहून घ्यायचं आहे. मग कसं लिहिणार तुम्ही, कसं लिहिणार? आता बघा हा three into five, three into five divided by five आहे, कारण हा फाईव्ह याच्या फाईव्ह मध्ये आहे का नाही, डिवायडेशन डिव्हिजन मध्ये आहे का नाही, हा फाईव्ह याच्या डिव्हिजन मध्ये आहे, कारण फर्स्ट घ्यायचं डिव्हिजन. डिव्हिजन कोणाकोणाचं आहे बघा, ह्या दोघांचं डिव्हिजन आहे, डिवायडेड फाईव्ह घ्या. त्यानंतर बघा Multiplication आहे, त्यानंतर काय घ्यायचं तुम्हाला, Multiplication घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता हे जसं आहे तसं ऍज it is राहू द्या, मायनस फोर इंटू थ्री, याचा आपण नंतर बघूयात. ओके, याचं काय करू आपण नंतर बघूयात. बघा फाईव्ह बाय फाईव्ह येतं किती, फाईव्ह डिवायडेड फाईव्ह किती आलं रे, किती येते? फाईव्ह वनचा फाईव्ह, फाईव्ह वनचा किंवा फाईव्ह फाईव्हचा नाही नाही फाईव्ह वनचा फाईव्ह किती, फाईव्ह वनचा फाईव्ह, फाईव्ह वनचा फाईव्ह म्हणजे वन आला, म्हणजेच काय three into one into two plus two into three minus four into three. आता हे ऍज it is राहू द्या. हा आता बघा सेकंड स्टेप काय, Multiplication. जिथं जिथं तुम्हाला Multiplication दिसतंय तिथं तिथं सगळ्यांची Multiplication करून घ्या. काय सेकंड स्टेप काय, आपण ब्रॅकेट आता सॉल्व्ह केली, ब्रॅकेट काय केलं आपण सॉल्व्ह, म्हणजे ब्रॅकेटमध्ये जे काही आहे ते अगोदर सॉल्व्ह करून घेतलंय. आणि त्यानंतर आता सेकंड स्टेप येते आपले Multiplication. जिथंही Multiplication दिसतात त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं, त्याचं Multiplication करून घ्या. Multiplication म्हणजेच काय, गुणाकार. जिथं जिथं गुणाकार आहे ते सगळंच एकाच वेळेस करून घ्या, म्हणजे तुम्हाला अजून स्टेप कमी होतील. बघा गुणाकार किती आहे, तर इथं गुणाकार दिसतोय आपल्याला, किती आहे रे गुणाकार इथं, Three into one into two म्हणजे थ्री वनचा थ्री म्हणजे तीन एक तीन. त्यानंतर थ्री टू चा सिक्स म्हणजेच काय तीन दोन्ही सहा, म्हणजे हा सहा झाला तर ब्रॅकेट घ्यायची काही गरज नाही, एक सिंगल डिजिट आले. त्यानंतर इथं Multiplication आहे दोघांमध्ये, मग किती झालं? थ्री टू चा तीन गुणिले दोन बरोबर किती सहा. ओके, त्यानंतर तिथं मायनस आहे, मायनस साईन घ्या. आता या दोघांमध्ये गुणाकार आहे म्हणजेच काय four into three, four थ्रीचा किती झाला ट्वेल्व, हा झाला तुमचा ट्वेल्व. ओके, त्यानंतर बघा आता काय येतो बघा, सिक्स प्लस सिक्स किती रे, सिक्स प्लस सिक्स ट्वेल्व. मग ट्वेल्व घेत असताना प्लस का मायनस रे, प्लस का मायनस, हा इथं काय प्लस, इथं दोघांची काय आहे सारखी सारखी काय आहे तर चिन्ह आहे, तर सेम साईन आहे. ज्यावेळेस सेम साईन होतं त्यावेळेस ते साईन आन्सरला द्यायचं असतं आणि दोघांची काय करायची ऍडिशन. मग हे झालं मायनस ट्वेल्व. आता बघा या ठिकाणी काय होत असतो, हे दोघं सारखे आहेत, सारखे आहेत तर व्हॅल्यू सारखी आहे, पण साईन कशी आहे different. When sign is different then subtract each other. ज्या वेळेस साइन ही डिफरंट आहे म्हणजे भिन्न चिन्ह आहेत त्यावेळेस तिथं त्यामध्ये काय करावं लागेल तुम्हाला सबस्ट्रॅक्शन करावं लागेल. मग सारखी व्हॅल्यू आहे, मग सारखी व्हॅल्यूचे ज्यावेळेस तुम्ही सबस्ट्रॅक्शन घेता तर त्यावेळेस हे दोघं कसे होतात कटतात आणि व्हॅल्यू येते तुमची किती झिरो. समजलं का? बघा BODMAS इथे सोपं आहे, पण तुम्हाला काय करायचं आहे अगोदर समजून घ्यायचं आहे. जर समजून घेतलात तर व्हॅल्यू येत असते आणि येत नाही. बघा हे एक वेळेस तुम्ही काय करा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्ही न बघता एक वेळेस करायचं आहे आणि आन्सर येते का बघायचं आहे. ओके, मग आता नेक्स्ट बघूयात. आता असाच प्रॉब्लेम आपल्या मनाने कुठलेही घ्या आणि शेवटी कॅल्क्युलेटर यूज करायचा आहे म्हणजे तुमचा आन्सर येणार आहे. आता बघा सेकंड बघूया आपण, एक अजून एक सेकंड एक प्रॉब्लेम घेऊ, म्हणजे वेगळा प्रॉब्लेम एक घेऊ आणि त्यानुसार आपण अजून व्हॅल्यू काढूयात. बघा इथं घेऊयात आपण, चला ब्रॅकेट आपण काय घेऊ नंतर घेऊयात. Okay, five plus seven into two plus six divide by two म्हणजे असं घेऊयात. त्यानंतर घेऊ आपण प्लस ब्रॅकेटमध्ये six into two six into two into ten division मध्ये टू. आता ह्याची व्हॅल्यू काढायची आपल्याला. ओके, इथपर्यंत आहे. आता बघा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, या प्रॉब्लेम मध्ये काय करायचं आपल्याला बघा आता काय करायचे बघा. आता फर्स्ट काय बॉडमासचा रूल काय आहे की ब्रॅकेटला अगोदर काय करायचं ओपन करून घ्यायचं, काय सॉल्व्ह करून घ्यायचं. ब्रॅकेटला काय करायचंय सॉल्व्ह करून घ्यायचं आहे. मग ब्रॅकेटला सॉल्व्ह करून घ्या, जेणेकरून आता हे जर प्रॉब्लेम तुम्हाला समजला असेल तर हे सोडण्याचा प्रयत्न करा आणि शेवटी उत्तर येते का चेक करा. ओके, मग बघा आता अगोदर काय करायचं ब्रॅकेटला सॉल्व्ह करून घ्यायचं आहे. मग ब्रॅकेटला सॉल्व्ह करून घेत असताना फर्स्ट स्टेप आहे डिव्हिजन. ज्या ज्या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये डिव्हिजन आहे तो डिव्हिजन करून घ्या अगोदर. मग कसं करून घेणार, आता जे काही सेम स्टेप आहे ती अशीच राहू द्या. Five plus seven into two plus six divide by two घ्या, नाही नाही आपण हे नंतर बघूया. Okay, divide by two प्लस आता बघा यामध्ये काय, अगोदर डिव्हिजन करून घ्या. डिव्हिजन कोणाकोणाचं करणार आहे तुम्ही? टेन बाय टू. किती? Ten by two. Ten by two जर केला म्हणजेच काय, टेन डिवाइड बाय टू जर केला तर व्हॅल्यू किती येत असणार आहे? बे एक बे, बे पंचन दहा, म्हणजे व्हॅल्यू किती आली रे? फाईव्ह. मग फाईव्ह व्हॅल्यू आली. मग हे सिक्स इंटू टू. आता या ठिकाणी Multiplication, इथं Multiplication घ्या. मग इथे व्हॅल्यू किती? टेन बाय टू जर केलं तर किती आली? फाईव्ह आला. मग ह्याची व्हॅल्यू आपण बघूया आता नंतर. ओके, आता सेकंड स्टेप काय आहे, ह्या ब्रॅकेटला आपण सॉल्व्ह करून घेऊयात किंवा ठीक आहे ह्याला सॉल्व्ह करून घेऊयात. Okay, five plus seven into two plus six division मध्ये टू प्लस, आता ह्याचं आणि याचं गुणाकार करा. Six into two, six into two किती झाले? ट्वेल्व. आणि twelve into five, twelve फाईव्हचा sixty, बारा पंचे साठ. किती आलं रे ह्या ब्रॅकेटची व्हॅल्यू? सिक्स्टी आली का नाही? ओके, मग आता काय करायचंय, फर्स्ट स्टेप आपली झाली का, एक हे ब्रॅकेट ओपन झाले आपले. ओके, ब्रॅकेटमध्ये आता हे ब्रॅकेटला काय करून घेतलं आपण, जोपर्यंत सिंगल डिजिट येत नाही तोपर्यंत त्या ब्रॅकेटला झुंजत राहायचंय, त्याला सॉल्व्ह करायचं आहे. आणि एक वेळेस एक सिंगल डिजिट आली की त्याला ओपन करून टाकायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्याकडे जायचं आहे. ओके, मग बघा आता काय करायचं आहे, डिव्हिजन. आता काय आहे, डी आहे म्हणून यामध्ये डिव्हिजन कुठे कुठे आहे त्याचं डिव्हिजन करून घ्या. आता सिक्स बाय टू आहे, किती आहे? Six by two. मग आता five plus seven into two, आता सिक्स बाय टू आहे म्हणजेच किती असं आहे, सिक्स डिवाइड बाय म्हणजे प्लस आहे, plus six by two plus sixty plus sixty. मग ह्याला काय करायचं आता डिवाइड करून घ्या, बे एक बे, बे त्रिक सहा, मग आला five plus seven into two plus three plus sixty. आता काय करायचं, सेकंड स्टेप बघा, Multiplication. यामध्ये जिथं जिथं तुम्हाला Multiplication दिसतंय त्या त्या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला Multiplication करून घ्यायचं आहे. आणि एक वेळेस जर Multiplication आला तर आपलं आयुष्य सुंदर होतंय. मग आता Multiplication बघा कुठे कुठे आहे, फक्त आपल्याला दिसतंय कोण्या ठिकाणी, या ठिकाणी Multiplication दिसतंय. ओके, करून घ्या मग five plus seven into two किती झाले, किती झाले फोर्टीन. हा झाला तुझा फोर्टीन प्लस हा थ्री आहे आणि हे सिक्स्टी आहे, जाऊ द्यायला असंच. ओके, आपल्याला ह्याची व्हॅल्यू काढायची आहे. ओके, आता बघा Multiplication झाला, आता ऍडिशन सबस्ट्रॅक्शन आहे का नाही, शेवटी सबस्ट्रॅक्शन बघायचं आहे, पण आहे का नाहीये. मग इथं काय येणार आहे बघा, आता इथं बघा काय येणार आहे, तुमचं ऍडिशन आहे. ऍडिशन मध्ये सगळ्यांची बेरीज करायची आहे. काय करायचं आहे, सगळ्यांची बेरीज. मग सगळ्यांची बेरीज करत असताना कसं करणार आहे तुम्ही, हा किती आहे चौदा, चौदा आणि पाच किती झाले एकोणीस, एकोणीस आणि तीन किती झाले बावीस. हा बघा चौदा आणि पाच किती झाले एकोणीस, म्हणजे nineteen, nineteen plus three twenty two आणि ट्वेंटी टू प्लस सिक्स्टी किती झाले, किती झाले एटी टू. म्हणजे बघा याची व्हॅल्यू किती येणार आहे, याची जे काही व्हॅल्यू येणार आहे आपली शेवटी एटी टू येणार आहे. This is the final answer. Okay, किती आलं व्हॅल्यू एटी टू. मग तुमचं आली का, आले का? आलं असेल. ओके, मग हे एटी टू व्हॅल्यू आली आहे ना? आली आहे ना पक्का? जर व्हॅल्यू आली असेल तर तू आता कसं झालास, तू मॅथमध्ये परफेक्ट झालास, तुला आता कोणी अडवणार नाही याची गॅरंटी मी देतो. ओके, पण यासाठी काय करावं, जर तुला हे समजलं नसेल ना तर काही करू नकोस, अजून एक वेळेस व्हिडिओ बघ, अजून प्रॅक्टिस कर, एक दोन तीन गणित घे आणि काय कर माहितीये का, तुला एक ट्रिक सांगतो. हा, हे जे गणित आहे ना, हा जो एक्झाम्पल आहे हे ना असंच लिहून घे आणि त्यानंतर काय कर, न बघता सोडण्याचा प्रयत्न कर. आणि जर तुम्ही सोडण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला जर व्हॅल्यू आली तर यू आर ग्रेट, म्हणजे तुम्ही कसे आहात, ग्रेट आहात. ओके, जर असेच अजून काही प्रॉब्लेम असतील किंवा तुम्हाला काही डाऊट येत असतील, आपल्या मनाने कुठलेही घ्या, कसंही घ्या, अजून याचे BODMAS वरती मी सगळं सांगणार आहे तुम्हाला. अजून याच्यावरती दहा पंधरा एक्झाम्पल घेऊन सांगणार आहे की तुमचे सगळे डाऊट असतील, वेगवेगळ्या टाईपचे घेणार आहे आणि त्यामध्ये सगळे डाऊट तुमचे क्लिअर करणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला मात्र विसरू नका. Thank you, take care, bye bye, all the best.